नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. लढवय्या वाघाला काँग्रेसचा पंजा मिळणार काय? दारापर्यंत काँग्रेस पक्ष नेणारा नेता म्हणजे सेवक वाघाये. चाहत्यांना वाघायेंच्या उमेदवारीची आस. लोकसभा निवडणूक तोंडावर आली असून भंडारा गोंदिया मतदारसंघात माजी आमदार सेवक वाघाये या नावाची चर्चा मोठ्या प्रमाणात रंगली जात आहे. याचे कारणही तसेच आहे. सेवक वाघाये पाटील यांना 1999 मध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत साकोली विधानसभा क्षेत्रात काँग्रेसकडून आमदार म्हणून जनतेने बहुमताने निवडून आणले होते. त्या लढवय्या वाघाची ती पहिलीच विधानसभा निवडणूक. त्यातही त्यांना मेहनतीचे फलित रूपात घवघवीत यश प्राप्त झाल्यानंतर सेवक वाघाये यांनी लाखनी, साकोली, सडक अर्जुनी तालुक्यात भरपूर विकास कामे मंजूर करून लोकांच्या कौतुकास पात्र ठरले. सेवक वाघाये यांना सन 2004 ते 2009 या कालावधीत पुन्हा एकदा काँग्रेसकडून विधानसभेची तिकीट मिळाली. पुन्हा ते बहुमताने निवडून आले. गावागावात जोडणारी पक्के रस्ते, शेतकऱ्यांसाठी विहिरी, सभागृह, प्रवास निवारे, सिंचनाच्या सोयी अशा अनेक सुविधा त्यांनी जनतेसाठी उपलब्ध करून दिल्या आणि या क्षेत्राचा विकास साधला. शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून सैनिक विद्यालय, कृषी महाविद्यालय, कला, वाणिज्य, विज्ञान महाविद्यालय, अध्यापक विद्यालय व महाविद्यालयाद्वारे भंडारा जिल्ह्यात उच्च शिक्षित तरुणांची एक फौज तयार केली. आज घडीला याचा फायदा घेऊन प्रशिक्षित विद्यार्थी अनेक ठिकाणी नोकरीही करीत आहेत. काँग्रेस पक्षाचे कार्य सेवक वाघाये यांनी जीवापाड मेहनतीने केले. लाखनी हा संघाचा बालेकिल्ला असून संपूर्ण जिल्ह्यात संघाचे वर्चस्व होते. परंतु सेवक वाघाये यांनी काँग्रेस पक्ष लोकांच्या दारापर्यंत पोहोचवला. नुसताच पोहोचविला नाही, तर 1999 व 2004 या दोन्ही विधानसभेला संघाचा गड भेदून भक्कम मताधिक्याने विजय मिळवला. वास्तव्यात संघाच्या बालेकिल्ल्यात काँग्रेसचे बीज सेवक वाघाये यांनी रुजविले. बेरोजगारांच्या हाताला काम देण्याचा प्रयत्न सेवक वाघाये यांनी केला. आजही त्यांची लोकहिताचा नेता आणि शिक्षण सम्राट म्हणून ख्याती आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाने भंडारा गोंदिया लोकसभा उमेदवारी त्यांनाच द्यावी अशी मागणी त्यांच्या चाहत्यांकडून केली जात आहे.